नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, बघा तुमचा रिझल्ट जस्ट डिस्प्ले झालेला आहे. आता रिझल्ट नंतर नेमकं पुढे काय करायचं यावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करूया. काही विद्यार्थ्यांना मार्क जे आहेत ते एक्सपेक्टेशननुसार पडलेले नसतील, तर अशा विद्यार्थ्यांना एक दुसरा पर्याय अवेलेबल आहे, त्याला म्हणतो आपण फोटोकॉपी, है ना. तर फोटोकॉपी बोलवायची आणि त्याला नंतर त्याच्यामध्ये जर मार्क वाढत असतील तर ती परत रिचेकिंगला पाठवायची, अशी प्रोसिजर असते. आता बघा, मागच्या वर्षीपर्यंत काय होतं तर रिटोटलिंग जे आहे किंवा इव्हॅल्युएशन जे आहे, इव्हॅल्युएशन म्हणतो आपण, तर हे पर्याय दोन उपलब्ध होते. बट यावेळेस काय झालेलं आहे की तुमची डिजिटल चेकिंग झाल्यामुळे मार्क्सची जी टोटल आहे ही टोटल कॉम्प्युटराईज झालेली आहे, म्हणजे डिजिटली झालेली आहे. त्याच्यामुळे मार्कच्या टोटलमध्ये या ठिकाणी चेंजेस राहणार नाही आहे कोणते. तुमचे जी टोटल झालेली आहे ती ॲक्युरेट झालेली आहे, त्याच्यामुळं री-इव्हॅल्युएशन हे जे पर्याय आहे ते यावेळेस राहणार नाही. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा काय काय केलेलं आहे. तर फोटोकॉपी बोलवायची, कधी बोलवणार तुम्ही, तर फोटोकॉपीसाठी बघा 5 ते 6, 5 जानेवारी ते 6 जानेवारी असे दोन पर्याय उपलब्ध आहेत तुम्हाला. तर तुम्ही तुमच्या स्टुडंटच्या लॉग इनमध्ये जाऊन फोटोकॉपीसाठी अप्लाय करू शकता. त्याची डिटेल प्रोसिजर जी आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला 5 तारखेला, ज्यावेळेस लिंक ॲक्टिवेट होईल त्यावेळेस, है ना. तर त्या पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, स्टुडंट लॉग इनमधून अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर इन्स्टिट्यूट लॉग इन जे आहे, तर इन्स्टिट्यूट लॉग इनमधनं कॉलेज काय करेल, तुमचे कन्फर्मेशन करेल 5 ते 7 तारखेच्या दरम्यान. त्यानंतर हे काय शेड्यूल तुमच्या इम्पॉर्टंट नाही आहे. ओके, एकदा तुम्ही अप्लाय केलं, अप्लाय केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला फोटोकॉपी येईल. तर फोटोकॉपी कधी येणार आहे, तर फोटोकॉपी जी आहे ही तुमची 14 तारखेला कॉलेजमध्ये येईल. कॉलेजमध्ये म्हणण्यापेक्षा आता तुमचं लॉग इन जे आहे ते लॉग इनमध्ये येईल तुमची डिजिटल फोटोकॉपी. ओके, तर फोटोकॉपी आल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढून वगैरे तुम्ही तुमच्या कॉलेजमधल्या सरांना दाखवून ती चेक करू शकता. जर मार्क्स त्यामध्ये वाढत असतील <clears throat> है ना, तर त्या ठिकाणी काय करू शकता तुम्ही, 15 ते 16 जानेवारीच्या दरम्यान तुमच्या लॉग इनमधून काय करायचं, तर मार्क वाढत आहेत असं री-इव्हॅल्युएशन म्हणतो आपण त्याला, री-इव्हॅल्युएशन म्हणून <clears throat> त्याच्यासाठी पाठवायचं आहे. ओके, 15 ते 16 जानेवारीच्या दरम्यान. त्याच्यानंतर हे केल्यानंतर तुमचा रिझल्ट जो आहे हा रिझल्ट लागेल 29 किंवा नाही 28 तारखेला, 28 जानेवारीला तुमचा फोटोकॉपीचा रिझल्ट लागेल. आणि जर याच्यामध्ये काही चेंजेस असेल तर तुम्ही 29 आणि 30 तारखेला त्याला ग्रेव्हन्स पिरियड म्हणतो, याच्यामध्ये तुम्ही करू शकता चेंजेस. आणि फायनल रिझल्ट जो आहे तो तुमचा 31 जानेवारीला लागेल आणि त्याचे मार्कशीट जे असेल ती हार्ड कॉपीमध्ये कॉलेजमध्ये वाटण्यात येईल तुम्हाला 5 फेब्रुवारीला. ठीक आहे, तर असं शेड्यूल आहे. आता याचं जर तुम्हाला हे सर्क्युलर पाहिजे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही हे शेड्यूल पूर्ण बघू शकता. या ठिकाणी बघा, काही काळजी घ्यायची आहे विद्यार्थ्यांना, तर तुम्हाला एका सेमिस्टरचे मॅक्झिमम किती पेपर टाकता येतात, तर 2 पेपर टाकता येतात. ओके, 2 पेपर तुम्ही फोटोकॉपीसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर अप्लाय केल्यानंतर त्याची प्रिंट काढायची आहे आणि त्याची जी Fees आहे, ही Fees असते तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टला 300 रुपये मागच्या वेळेस होती. ठीक आहे, जर यावेळेस वाढली असेल तर मी तुम्हाला 5 तारखेला सांगेलच किती Fees तुम्हाला लागणार आहे ती. ओके, तर एका सब्जेक्टची जी काही Fees असेल ती Fees तुम्हाला कॉलेजमध्ये पे करायची आहे, है ना. कॉलेजच्या तुमच्या QR वर असेल किंवा कॉलेजमध्ये रिसिप्ट फाडायची आहे त्याची, आणि तो फॉर्म जो आहे तो कॉलेजमध्ये जमा करायचा आहे. नंतर कॉलेज काय करेल, सर्व विद्यार्थ्याचे फॉर्म एकत्रच सबमिट करून त्याची Fees कॉलेजकडून MSBTE बोर्डाला भरेल आणि नंतर ते एकदाच पाठवून देते. ठीक आहे, तर एवढी इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये होती. I hope तुम्हाला समजली असेल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.